राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या चरणी नतमस्तक होतो. आज नवनाथजी चौरे, राजाभाऊ उचले व त्यांच्या सहकार्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. या प्रवेशासाठी आमचे मित्र ॲडव्होकेट धायगुडे साहेब, संजयजी सुराणा यांनी प्रयत्न केले, त्यांचे मी आभार मानणार नाही, कारण त्यांचं माझं वेगळं नातं आहे. या कार्यक्रमाला उपस्थित व्यासपीठावर ॲडव्होकेट कैलास तामनर, गोविंद बापू, गोटू तोपकर, दिग्विजय सोनवणे, बालाजी आम्हाला मदत करा म्हणून मी खूप ठिकाणी जातोय आणि विनंती करतोय. पंधरा मिनिटं त्यांचं ऐकतोय, पंधरा मिनिटं मी बोलतोय, पुन्हा मग माझ्यावरचे आणि त्यांच्यावरचे बोलतात आणि मग कुठेतरी निर्णय होतो. परंतु वकील साहेबांनी आणि संजय सुराणे यांनी मला ही गरज पडू दिली नाही. त्यांनीच नवनाथरावला, राजाभाऊला सांगितलं आणि मला वाटतं त्यांचा आज आमच्यासोबत येण्याचा योग आला. तर निवडणुकीत आपण लोकांकडं तुम्ही आमच्यासोबत या म्हणण्याच्या ऐवजी ते माझ्यासोबत आले, त्याची जाण निश्चितपणानं ठेवल, एवढंच या माध्यमातून सांगतो. खरं तर आपला जो समाज आहे आणि धनगर गल्ली आहे, एकोणीसशे नव्वद पासून असं एकही घर नाही की ज्यांनी आमचं रोपटं लावलं नाही. आमचं रोपटं लावलं, त्याला शेळ्याला खुरू दिलं नाही, त्याला पाणी घातलं, त्याला आज वटवृक्ष करण्यामध्ये आपल्या सर्वांचा वाटा हे नाकारता येणार नाही. कारण मी जे घडलो ते तुमच्यात राहून घडलो, काम करीत करीत घडलो, मान देत देत घडलो आणि चुका केल्या तरी तुम्ही सांभाळून घेतलं हे नाकारता येणार नाही. मला वाटतं हा शहाबटाव चौक हिंदू मुस्लिमचं गंगा जमुना तहजीब आहे. माझी वहाबभाईची सुद्धा अशीच ओळख झाली आणि मला वाटतं ते नातं आजही पुढं मुलाबरोबर नातवा सुद्धा माझं नातं ती आहे. मला वाटतं मी माझ्या आयुष्यात काही कमवलं असेल तर हेच कमवलं असं म्हणलं तर नाकारता येणार. मी माझ्या पस्तीस वर्षामध्ये एकोणीसशे नव्वदला करमणुकीतून राजकारणात आलो. मित्रांनी चेष्टा केली, तुझ्या मिसेसला उभं करायचंय आणि आमदार करायचंय. त्या चेष्टे चेष्टेचा परिणाम झाला, डॉक्टर विमल मुंदडांना त्या काळात भाजप कमी आणि शिवसेना जास्त होती. शिवसेनेच्या तरुण पोरांनी आणि काही काही ज्यांना मतदान नव्हतं अशा पंधरा चौदा वर्षाच्या मुलांनी वडिलाचं आजोबाचं मत नाही पण आईचं आजीचं मत देऊन विमल मुंदडाला निवडून दिलं. आणि मला वाटतं राजकारणात तुमची सेवा करण्याची संधी मिळाली.
आता बाळा गायकीने सांगितलं आम्ही काय काय केलंय. आम्ही काहीच केलं नाही. जे केलं ते तुमच्या आशीर्वादानं केलं, जे राहिलं ते आमची चूक आहे असा म्हणणारा मी कार्यकर्ता आहे. कारण महादेव काळेंचं माझं कायम आठ पंधरा साला हुक्की आली की बोलणं होतंय, त्यांचं मला बोलणं होतंय, मग ते राजकारणात विरहित बोलणं होतंय. मी महादेव काळे, भास्कर चौधरींना कधी प्रचार करा म्हणलो नाही, पण माझ्या वेळेला ते मात्र गपचूप बसले नाहीत, शब्द टाकला हे नाकारता येणार नाही. मला वाटतं आजही प्रभू मामा गायकांना मी विसरू शकलो नाही, कारण त्या जुन्या माझ्या आठवतील, शिवाजीराव सरोदे असतील, प्रभू मामा गायके असतील. जसं वहाबाईनं प्रेम केलं तसंच त्यांनी मला लेकरासारखं प्रेम केलं. अंबाजोगाई शहराचा विकास करण्याची भूमिका डॉक्टर विमल मुंदडांनी घेतली. आज नमिता मुंदडा ते काम करीत आहे. मी बावीस वर्ष विमल मुंदडाच्या काळात मी प्रमुख होतो. त्या काळात आमचे औरंगपूरचे फसके आमचे आणि दत्ताभाऊ काळे गेलेत वाटतं. त्या काळामध्ये मी जेवढा निधी आणला बावीस वर्षात, मला एवढा गर्व आहे की माझ्या सुनानं आणि अक्षयनं दोन वर्षात आणला हे नाकारता येणार नाही. तुम्हाला मनमोकळापणाने सांगतो, एकोणीस दोन हजार एकोणीसला लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांनी नमिता मुंदडाला संधी दिली. त्यांच्या प्रयत्नानं, त्यांच्या शब्दावर.